तर हाय, हॅलो, नमस्कार. राईस सिरीजमधला हा आपला भाताचा चौथा प्रकार आहे. तर व्हेज बिर्याणी बनवते मी. त्यासाठी इथे मी काही व्हेजिटेबल्स घेतले. तर व्हेजिटेबल्समध्ये आहे फ्लावर, टोमॅटो आणि बटाटा. सोबतच आहे पनीर, कांदा, काजू, कोथिंबीर, 4-5 तेजपानं. मसाल्यासाठी मी इथे घेतलं आहे हिरवी मिरची, आलं आणि लसूण वाटून घेतलं आहे. सोबतच मी इथे शाही बिर्याणी मसाला वापरणार आहे, फक्त एक पॅकेट एव्हरेस्टचा, आणि साजूक तूप आहे. तर तुम्ही ह्या बिर्याणीला काजू पनीर बिर्याणी देखील नाव देऊ शकता किंवा व्हेजिटेबल बिर्याणी किंवा फक्त साधी आपली बिर्याणी जरी म्हटलं ना, व्हेज बिर्याणी तरी चालेल. ऑलरेडी या टाईपची मी एक बिर्याणी बनवलेली आहे आणि त्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी पोस्ट केला आहे. तर त्यामध्ये फक्त मी मटार वापरले, ग्रीन पीस, आणि आता सध्या वाटाण्याचं सीझन नाही, त्यामुळे मी काय फ्रोझन मटार वगैरे देखील काही घेतले नाही, कारण त्यांनी काही एवढी टेस्ट व्यवस्थित येत नाही. त्यामुळे एवढंच पदार्थ आहेत आणि यासाठी फक्त बासमती तांदूळ वापरणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर जे कोणी नवीन असेल चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर रेसिपीला स्टार्ट करूया. तर सुरुवातीला कुकर आपण गरम करायला ठेवूया आता.
तर कुकर व्यवस्थित तापल्यानंतर आपण सुरुवातीला इथे तेल घालून घेतोय. तेलासोबतच इथे मी 2 चमचे साजूक तूप देखील वापरते, कारण तुपामुळे बिर्याणीचा फ्लेवर देखील छान येतो आणि तांदूळ देखील मऊ शिजला जातो. तर तेल आणि तूप व्यवस्थित गरम झाल्याच्या नंतर इथे मी तेजपानं घालून घेते. फोडणीसाठी अर्धा चमचा जिरे आणि मोहरी देखील घालून घेतली आहे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर उभा चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतवायचा आहे. इथे मी कांद्यासोबत काजू देखील फ्राय करून घेते. तुम्ही काजू आणि पनीर नंतर देखील शॅलो फ्राय करून वरतून बिर्याणीमध्ये ॲड करू शकता, पण मी इथे सुरुवातीलाच काजू आणि पनीर वापरते. तर काजू फ्राय झाल्याच्या नंतर इथे जे आपण वाटण बनवलेलं होतं, हिरवी मिरची, आलं आणि लसूण, ते देखील व्यवस्थित 1 ते 2 मिनिटांसाठी फ्राय करायचं आहे. ते फ्राय झाल्यानंतर इथे मी पनीरचे तुकडे घालून घेतले. पनीर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेलं होतं, कारण कधी कधी पनीरचा दुपकट वास येतो, त्यामुळे मग पनीर एका पाण्याने धुवूनच घ्यायचं. त्यानंतर इथे सर्व व्हेजिटेबल्स ॲड केल्या आहेत. व्हेजिटेबल्स नंतर इथे मी एक पॅकेट शाही बिर्याणी मसाला वापरला आहे, तो देखील व्यवस्थित या भाज्यांसोबत परतून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं विसळून ते देखील पाणी यामध्ये ॲड केलं आहे. इथे मी आता 2 वाटी बासमती तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ मी काही भिजत वगैरे ठेवलेला नव्हता, निवडून स्वच्छ धुवून घेतला आहे आणि तो देखील यामध्ये ट्रान्सफर करून घेतला आहे. तर सुरुवातीला सर्व हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग जेवढं गरज असेल तेवढंच पाणी यामध्ये घालायचं, कारण जास्ती पाण्याची काही गरज लागत नाही या बिर्याणीसाठी, कारण बासमती तांदूळ हा कमी पाण्यात देखील छान शिजला जातो आणि बिर्याणी सुटसुटीत मोकळी व्हावी म्हणून पाण्याचा वापर कमी करायचा. शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर देखील व्यवस्थित सर्व जिन्नस पुन्हा इथे मिक्स करायचे आहेत आणि आपला तांदूळ हा 50% शिजला जातो. थोडंफार पाणी राहिल्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि फुल गॅसवरती कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहे आणि कुकर देखील आपलं थंड झालं आहे. तर इथे आपली व्हेज बिर्याणी बनवून रेडी आहे. दिसायला देखील छान दिसते, कमी मसाल्यांमध्ये बनल्या जाते, चवीला अप्रतिम लागते. तुम्ही देखील जरूर बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.